नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण काही महत्त्वाच्या किचन टिप्स पाहणार आहोत. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्यामधील पहिली tip अशी आहे, दही मातीच्या भांडीत लावा, त्यामुळे पाणी पूर्ण शोषले जाऊन दही घट्ट होते. त्यानंतर दुसरी tip अशी आहे, पुरी कुरकुरीत होण्यासाठी त्यामध्ये थोडे तांदळाचे पीठ मिसळा. त्यानंतर पुढील तिसरी tip अशी आहे, कोणतेही थालीपीठ बनवताना पालेभाज्या ह्या बारीक चिरून घ्या. त्यानंतर पुढील चौथी tip अशी आहे, फळभाज्यांचं थालीपीठ असेल तर ते किसून टाका, त्यामुळे थालीपीठ कुरकुरीत होते. त्यानंतर पुढील पाचवी tip अशी आहे, थालीपीठचे पीठ मळताना त्यामध्ये थोडे तीळ टाका, त्यामुळे थालीपीठ छान चवदार लागते. त्यानंतर पुढची सहावी tip अशी आहे, थालीपीठ हे नेहमी मंद आचेवरती तेल तूप लावून तळा, त्यामुळे ते खरपूस भाजले जाते. त्यानंतर पुढील सातवी tip अशी आहे, छोले रात्री भिजवताना त्यामध्ये मूठभर हरभरा डाळ भिजत घाला, त्यामुळे छोल्यांची भाजी ही छान दाटसर आणि रशीदार होते. त्यानंतर पुढील महत्त्वाची किचन tip अशी आहे, कोशिंबीर बनवताना दह्यासोबत सर्व सामग्री मिक्स केल्यावर लगेच मीठ टाकू नका, वाढताना मीठ टाका, मिठामुळे दही हे आंबट होते. त्यानंतर पुढील नववी tip अशी आहे, कांदा चिरल्यानंतर तो लगेच पाण्यामध्ये टाका, त्यामुळे कांद्याचा कडूपणा निघून जातो. त्यानंतर पुढील दहावी tip अशी आहे, कांदा जर तुम्हाला जास्त वेळ ठेवायचा असेल तर तो मिठाच्या पाण्यामध्ये ठेवा.
Walking through all the dust, memories and frame a past we simply let be. But I don't close the door, waiting the chance for when we'll be back again.
पुढील महत्त्वाची 11वी tip अशी आहे, भजी कुरकुरीत होण्यासाठी बेसन पिठामध्ये 1 चमचा कॉर्नफ्लेवर मिक्स करा, त्याने भजी कुरकुरीत होतात. त्यानंतर पुढील 12वी tip अशी आहे, पुरणाची पोळी करताना ती कापडवर लाटा, त्यामुळे पोळी सगळीकडे एकसारखी लाटली जाते आणि पीठ कमी लागते व पूर्ण सगळीकडे फुगली जाते. त्यानंतर पुढील महत्त्वाची किचनमधील अशी tip आहे, पुरणपोळी जर सारखी फुटत असेल तर कणकीला अजून थोडे मीठ घालून कणिक पुन्हा एकदा छान मळून घ्या. त्यानंतर 14वी tip अशी आहे, काही भाज्या चिरल्यानंतर हाताचे काळे डाग निघत नाही, त्यामुळे भाजी चिरण्यापूर्वी हाताला थोडे विनेगर चोळावे व त्यानंतर ते विनेगर स्वच्छ कोमट पाण्याने धुवावे. त्यानंतर पुढील 15वी tip अशी आहे, कोणतीही सुकी भाजी करताना पसरट व जाड कढईमध्ये करा, त्यामुळे भाजी करपत नाही आणि छान शिजते.
त्यानंतर पुढील टीप अशी आहे, कढी करताना त्यामध्ये थोडीशी साखर घातल्यास कढीला छान आंबट गोड अशी चव येते. त्यानंतर पुढील 17वी टीप अशी आहे, बासुंदी बनवताना देखील जाड व पसरट भांड्यामध्ये करावी, त्यामुळे दूध लवकर आटते आणि गॅस व वेळ दोन्हींचीही बचत होते. त्यानंतर पुढील 18वी टीप अशी आहे, वरणाची डाळ शिजवताना त्यामध्ये चिमूटभर हिंग, हळद आणि चमचाभर साजूक तूप घालावे, त्यामुळे डाळ छान शिजून स्वादिष्ट होते. त्यानंतर पुढील किचनमधील महत्त्वाची टीप अशी आहे, रवा एकदाच भाजून ठेवल्यास त्याला आळी लागत नाही. त्यानंतर पुढील शेवटची आणि महत्त्वाची टीप अशी आहे, मीठ नेहमी काचेच्या भरणीमध्ये ठेवावे, त्यामुळे ते ओलसर होत नाही. जर आजच्या व्हिडिओमधील तुम्हाला किचन टिप्स आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून जेव्हा मी माझे नवीन व्हिडिओ अपलोड करेल ते तुमच्यापर्यंत.